नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भूषण सानप तुमचं किसान भाई नमस्कार या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज दिनांक अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजीचा आजचा मी तुम्हाला चाळीसगाव बैल बाजारचा व्हिडिओ दाखवतोय. मित्रांनो, एकच नंबर असं बाजार भरलेला आहे. सकाळची सुरुवात आहे आता बाजाराची. संपूर्ण जोड्यांच्या किमती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा मित्रांनो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. दादा, या जोडीची काय किंमत दादा?
मागून काढून घेऊ. सांगायला एक लाख साठ सांगतो आपण, पण व्यवहारात बसल्यावर कमी जास्त करू.
एक लाख साठ हजार रुपये सांगायची किंमत आहे.
हा,
दाताला कसे?
दाताला सहा सात दाती.
सहा सहा दाती का?
हा
व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
हो, जरा जरा पहा पहा या जोडीचे एक लाख नव्वद हजार आहे सांगायला.
या जोडीची काय पुढे? एक लाख नव्वद हजार सांगायला आहे. हा, दाताला
ही जोडी हा, ही जोडी चार दात सहा दात आहे.
चार दात आणि सहा दात आहे. कामाची कंप्लीट गॅरंटी, गाडी वाखराची बोली.
हो, गाडी वखराची बोली. हे बैल सहा सहा दाती, हे पण गोरे.
हा,
यांचे सांगायला एक लाख एक्कावन्न हजार आहे.
एक लाख एकावन्न हजार सांगायची, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
हा, ती सांगायची किंमत आहे, व्यवहारात बसल्यावर होऊन झाली कमी.
दाताला ते पण कसे?
ते चार चार दाती ते पण.
चार चार जाती ते पण
काढून घे मग.
ते पण चार चार जाती. कामाची कंप्लीट गॅरंटी मित्रांनो. संपूर्ण एकच नंबर क्वालिटी माल आहे आणि पब्लिक बघू शकता, बघू शकता मित्रांनो, एकच नंबर क्वालिटीचा माल आहे. जोड्या पहा मित्रांनो, संपूर्ण कामाची गॅरंटी आहे. हा,
जास्त काही नाही का, जास्त
कोण
हे भाऊन ते
कोणत्या जोडीचा?
विकास भाऊच्या नावावर आले ते, पण आता तुमचा व्हिडिओ काढू आता.
हा,
काढा.
देऊ मी चिल्लर आहे का?
हो.
का देऊ मी?
मग द्या ना.
शंभरची द्या, पाचशेची द्या, काही टेन्शन नाही.
किटली बी द्या.
नाही व्यवहार झाला तुमची नोट वापस भेटेल, तसं काही नाही.
ते काय पेढानी खाऊन जातील तो.
हा, कोणती जोडी हिचं का?
ही पलीकडे ही ही ही
हीच ना? हा, हिचे सांगायला एक लाख नव्वद हजार. बोला,
खूप झाली.
दिले का तुम्ही?
हे फरक राहिला ना पण.
पण बोला ना तुम्ही फरक. आता मला दोन पाच हजार वाचल्यावर तुम्ही देणार आहे ना?
एक शब्द बोला तुम्ही.
तुम्ही बोला, तुम्ही माल बघून बोला.
ना माग आहे, माग ना काम आहे आपलं तर माग हा माग इकडं मागायचं काय तर
आता हे बघा, हे भाऊन ते कुठे गेले ते? हा बैल आता सत्तर हजार रुपयाला आहे बा. हे माणसं मागू राहिले लांबून माणसं, पण एक बैल फोडत नाही बा. हे भाऊन ते इकडे या ना, या ना, पुढे या ना.
जोड फुटल्या का जमत तुम्हाला?
हे भाऊन ते बा सत्तर हजारला हा एक बैल फोडून मागता, दिला नाही मी त्यांना. पण माझं कसं आहे, जवळ त्यांना काय बोललो, माझ्या जोडचं चाललंय, जवळ जोडच आहे.
या ना पुढे, या ना.
या या या, बोला बोला, काय अडचण.
मागायचं काय? पंच्याण्णव म्हणतो दादा.
तुम्ही सत्तरला बी मागितले, मला राग नाही, पण व्यवहार जुळासारखं बोला. इतका अंतर नसतो बैलांना. आता मला तर दिले असेल का नव्वद आणि पंच्याण्णव हजारला कोणी? दोन दोन बातात असं मागा की शुभ आकडा डायरेक्ट बैलांना ताप मारून देईन. बवणी करा चांगल्या माणसाच्या हाताने.
बघा एक पाचला.
असं मागा ना.
व्यापारी आम्हाला बी लय लांब जायचं ना खाली.
जा ना भाऊ, आता लांब.
आम्ही जातो दादा बीड आणि परभणी
आम्ही बी लांबून आणतो ना भाऊ.
तुम्ही चाळीस हजारची बी जोडी घेतली भाडं तेवढंच लागणार आहे, आणि दोन
बाउंड्री झाली होती.
जाऊ दे, एकच तुम्हाला.
लाखाची बी जोडी घेतली भाडं तेवढंच लागणार आहे. हा हा, असं मागा ना.
एक पाचला सांग. चांगले लांब नाही, काहीच नाही, काहीच
बरं, एक लाख पंच्याहत्तर हजार द्या. ते एक नव्वद एक ऐंशी सगळं कोट. मग एक पाच आणि एक दहाला भाऊ, अशा जोड्या पन्नास बी असल्या तुम्ही घेईन, मला घेऊन द्या तुम्ही, तसा काही विषय नाही. तुम्ही बैलच बघत नाही, घेर बैल इकडे मोकळं घे. एक बी बैलात कोणी फॉल्ट काढून दिलाय नोट सुद्धा तुम्हाला वापस भेटन. थोडासा बैल या इकडे या, पुढे या, सरकट बैल मागा जरा.
पाच हजारांनी कमी ते.
अहो, त्याला कोणी पाहणार नाही, याला पुरा गाव पाहायला यायला पाहिजे तुमच्याकडे.
काही काही गुरीचे नाही.
हा.
आणि ते सगळे घेणारे जे तुमचं ऐकून दोन पाच हजार वाढवून कोणी बी घेणार आहे जवळ जवळ आल्यावर.
आपल्या मागच उभे.
हा, फक्त ज्याच्या तकदीरात असेल तो घेईन, तसा काही विषय नाही.
नाही, तेवढे तेवढे
हा
फायनल सांग.
नाही, मग फायनल तेवढ्याला घ्यायला बी नाही आपल्याला. तुम्ही मार्केट करून हलक्या बैलांची किंमत तुम्ही काढा आणि मग माझ्याकडे या.
चालते.
तुमचं कळते ना आम्हाला फायनल.
तवलून घे बैल. हा, एक पंच्याहत्तर बोलून द्या ना, ते एक नव्वद आणि ते जाऊ द्या.
मग सांगितले तुम्ही.
या ना तुम्ही पुढे या ना, तुमचं काय असेल
काय
या ना पुढे, या
सांगा.
म्हणताय तो?
ना.
बोला, एक शब्द बोला तुम्ही बी.
का हो दादा?
ठेवा नोट ठेवा, बोला तुमचं जेवढी अपेक्षा आहे तेवढी मागून घ्या.
बोला.
बोला, बोलायचं का?
तुम्हाला वाटतं कमी भेटायला पाहिजे, मला वाटतं जास्त जायला पाहिजे. एकच शब्द असा बोला ते एक पाच आणि एक दहा जाऊ द्या.
एक राहू दे, एक दहाला
मी काय म्हणतो, माझी बी एक पंच एक पंच्याहत्तर आणि एक सत्तर जाऊ द्या, फक्त यावर केवढ्याला करायचा सांगा, ताप मारून देतो मी.
सांगायला ना, एक दहा
बरं एक लाख एकसष्ट हजारला, बरं एक लाख एक्कावन्नला घ्यायचे आणि नोट घ्या तुमची मग, आणि या पुरं मार्केट फिरून
नाही.
भाऊ नाव सांगा आपलं.
आता.
अरे नोट नको देऊ, बोल ना एक
किशोर
अरे ते विषय तो
शब्द.
सोळंके.
नाही, बैल देऊन नाही आता.
किशोर सोळंके.
सोळंके,
कोणत्या गावाहून आले आपण?
माजलगाव, बीड जिल्हा.
माजलगाव, बीड जिल्ह्याहून आले.
माझ्या गावला एक जोडी दिली पण मागच्या हप्त्याला एक लाख एकवीस हजारला, तिसऱ्या हप्त्याला आपण
युट्यूब बघूनच आले का?
हो,
असं आहे का? कितीपर्यंत मागताय जोडीला?
एक दहाला मागतात, एक दहाला आपल्याला घ्यायला बी नाही पंचावन्नचा भाव.
एक दहाला मागताय. करून टाका मग काय, लय लांबून आले,
अरे हा बैल सत्तरला पडला तरी हा बैल पंच्याहत्तर ऐंशीला ऐकतो ना मग आपला. हा बैल हलका थोडी मागा, त्यांच्या डोक्यात नाही येत ते.
लांबून आले, जाऊ द्या.
लांबून आले तू बी ठेपा दे.
लांबून आले बैल ऐकल्यानंतर आहे ना त्यांना पस्तावा राहणार आहे.
हा,
हा
मालताच माल होईल ना हो.
एक लाख दहा म्हणताय का?
बर नोट द्या,
एक दहाला
एक दहा.
नोट द्या.
ते किती म्हणताय का हो?
ठेपा बोल, एकच शब्द बोल, फिरून एक शब्द बोल.
टेपा बोललो मी एक एकावन्न बोललो मी. आता मी किंमत नाही आता सगळ्यांना काही एवढी किंमत नाही सांगणार मी आता घडी घडी.
बोला बोला,
मी लोकांना काही दोन लाख दहा बी सांगाल मी त्यांची किंमत, त्याला काही सांगाल मग तो नाही. नोट बदला, मोठी नोट काढाय का पाचशे.
बोलल्याशिवाय
लय चांगल्या घरी घाटात आहे.
बोला
बोला बोला
या ना
बोललो की
बोला तुम्ही शब्द, एक शब्द
भाऊ, या ना पुढे, या ना तुम्ही
बोला, एक शब्द
बोला. या पुढे या
पुढे या, या या
बोला.
जरा.
या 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 पुढे या.
पुढे आल्या सौदा होईल का? या पुढे या.
हा
हो, इकडे या.
असं
बोला.
आता काय घ्यायचं मग काय पाहू राहिले तुम्ही?
कुस्ती खेळायची तर मैदानात खेळायची, काय तुम्ही मागं लपू राहिले?
नाही नाही औषध नाही भाऊ मग.
बोलू का एक शब्द?
मग
हा, मला दोन रुपये उरल्यावर तू देणारच आहे ना.
तुला बी द्यावा लागेल दादा.
आता माझे या जोड्या जर दिल्या तर या जोड्या काय या जोड्या मागे थोडी ऐकणार याच्यापेक्षा.
नाही
मग नाक देऊन द्यायचं मग ते
काय बरोबर माहिती आहे.
बोला दादा तुम्ही एक शब्द.
नाही,
तुम्ही सांगशाल बरोबर मागले आणि तो म्हणून मी माई बरोबर सांगेल. हा
बोला.
आता तुम्ही म्हणता युट्यूबवर व्यवहार करायचा, सगळे लोक बघताय म्हणून हिशोबाने जोडी आहे, नाही तर कोपऱ्यात व्यवहार झाल्यानंतर मग विषय
नाही नाही, होत असले तेवढ्यात, तेवढ्याच्या वर
नाही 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 नाही
नाही, मग जास्त आम्ही किंमत सांगतो. तो मी काय म्हणतो, तुम्हाला पटत असेल आम्ही असं नाही
बोराडे साहेब, तेवढ्याच्या वर नाही होत.
एक शब्द
म्हणणार तुम्ही एवढ्याला घ्या आणि तेवढ्याला घ्या. आता मला गण वाटतं एक एक्कावन्न यायला पाहिजे, तुम्हाला गण वाटतं लाखाला भेटलं पाहिजे, पण मालाचं मोल होणार आहे. तुम्ही काय माझे बघून नाही पैसे देताय. हा,
धनला धनीची कौल.
त्याचं लग्न होऊन जायले.
कोणत्याही बाजारात विकणारा माल आहे.
आणि परत घरी गेल्यानंतर दहा पाच वर्ष मार्केटला यायचं ताण नाही राहणार तुम्हाला.
बरं मी बोलतो एक शब्द, पण बैल द्यावा लागला तुला.
दिल ना मला दोन रुपये उरल्यावर मला काय करायचं,
नाही ते उरून येतं घाटा गाव तू तेव्हा वरात तुमचाच आहे ना माणूस, मग तेव्हा लागला तुला बैल.
हा आमदार साहेब.
दिल ना मी एक रुपया उरल्यावर मला काय, हजार बी उरले तर देऊन टाकाल बहुनीच्या टायमाला.
ते उराचं ते ते सांगूच नको.
फक्त आम्हाला इथून पावणे तीनशे किलोमीटर जायचं,
हा
भाऊ जोडी त्या
तसं सांगा तुम्ही बी.
मी बी चुकीचं सांगणार नाही.
हिशोबाने जोडी
पावणे तीनशे किलोमीटर न्यायचंय.
पाय तुझे एक एकावन्न जाऊ दे, एक लाख एकवीस हजारला बैल दे रे भाऊ, दे दे दे.
नाही रे, मग काय परवडतं रे. एक साठचा भाव, साठचा भाव कुठंच नाही बैल
अरे दे मग, एका मिनिटात दोघं चालले, एक नाही घेऊन चालले ते. दे
उरत नाही ना यार, फक्त भाऊ नाही करायची आता काय.
दे दे, चुकीचं नाही सांगू राहिलो हा तुला मग.
हे बाब
कापा एक एक वीसले म्हणताय
अरे दे दे.
हा मारला ना, नाही मारली ना त्याला.
कापा, डबल ना काय व्यवहार करा.
कितीला मागितले भाऊ?
एक एकवीस ला मागता भाऊ ते, एक एक्कावन्न सांगितले आपण त्यांना.
एक लाख एकवीस ला. एक्कावन्न सांगितले का? एक लाख एक्कावन्न हजार सांगितले. जोडी पण एक नंबर क्वालिटीची मित्रांनो, मोठं माप आहे. लाडू नमस्कार.
नमस्कार.
किती जोड्या आज?
आहे ना तीन एक जोड आहे, तीन चार जोड आहे.
तीन एक जोड्या आहे, तीन चार जोड्या आहे. कसे?
ते सांगायचे सव्वा लाख रुपये.
सव्वा लाख रुपये किंमत आहे.
आधा ते आधा
दाताला आदत आहे का? अं, बोली कशी यांची?
गाडीला चालू आहे.
गाडीला चालू.
हो,
एकच नंबर वासर आहे मित्रांनो. कामाला चालू आहे का?
मागून पुढे गाडीला फक्त आदत.
फक्त गाडीला. नवीन वासर आहे, थोडी सवय लावावं लागल.
हो, नाही सवय लावून सर पुरे म्हणजे डायरेक्ट दहा वर्ष बदलाचं काम दिलं.
दहा वर्षाचा धडा आहे.
दहा वर्ष हे इकडं दोन आहेत.
क्वालिटी एकच नंबर आहे. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
हो, व्यवहारात बसले तर तुमच्या युट्यूब चॅनल आल्यानंतर अजून ही एक अकराला फायनल द्यायची.
कितीपर्यंत होईल या जोडीचे फायनल? लांबून जर शेतकरी आले तर ऐंशी एक ऐंशी एक होईल का?
हो, सव्वा लाख सांगायचे. नाही, ऐंशीला नव्वदला तर कालच मागत होते.
मागत होते का?
हो, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
व्यवहारात कमी जास्त करून टाकू. अजून किती जोड्या आहे आपल्याकडे?
ते एक गावरान येतं म्हणजे लोखंडीची बोली करू आपण.
गावरानी एक जोड आहे. बघू शकता मित्रांनो, एकदम शेती कामाची जोडी, ऊस तोडीसाठी पण चालेल, टायर गाडीसाठी
हम्म. ऊस तोडीसाठी चालेल, धनगरांसाठी बी चालेल, ते वाड्या वाहण्यासाठी.
एकदम मोठी जोडी.
हो,
दाताला कसे आहे?
करदाते.
दाताला कडदात आहे मित्रांनो. दोघी बैल बघू शकता, दाताला कडदात आहे.
फायनल काय होईल या जोडीचे?
ही सांगायची एक पाच.
सांगायचे एक लाख पाच हजार आहे, पंच्याण्णवला द्यायचे.
हो, पंच्याण्णवला द्यायची.
अजून दोन तीन हजार कमी करू.
हे हो, हे दोन वासरायचे.
हे दोन वासर आहे का आदात?
म्हणजे पंचावन्न सांगायचे,
यांचे पंचावन्न हजार सांगायचे, पन्नासला द्यायचे का?
पन्नास घ्यायचे.
बघू शकता पन्नास हजार रुपयाला जोडी मित्रांनो वासराची. बघू शकता. अं, वर्षाचे असतील काही, एक एक वर्षाचे.
हो, एक एक वर्षाची. हो,
अशा प्रकारचे दोन चार जोड्या म्हणजे आपल्या हप- हप्त्याला किती माल असतो आपल्याकडं?
हप्त्याकडे सात आठ ब- बैल असतात, वासरं नाही बैल.
सात आठ बैल असतात, वासरं आणि बैल.
हो हो, शर्यतीची वासरं.
शर्यतीचे वासरं पण भेटतील आपल्याला. बघू शकता पन्नास हजार रुपयाला जोडी आहे. हिच्या तर कमी जास्त करून टाकू.
इकडे गेलो.
अजून बघू शकता शर्यतीचे वासर आहे. हा एक आहे.
हा,
काय किंमत आहे?
ते सांगायची पंचेचाळीस.
सांगायचे पंचेचाळीस हजार रुपये किंमत आहे. अं,
युट्यूब चॅनल आले हजार दोन हजार कमी देऊन टाकू.
युट्यूबच्या मार्फत आले हजार दोन तीन हजार इकडं तिकडं होऊन जातील.
हजार दोन हजार कमी देऊन टाकू. हो, तुमची सांगायचे पासष्ट.
आणि वय वय काय याचं?
हो, असेल एक दीड वर्षाचा.
एक दीड वर्षाचं. हे कसे?
पासष्ट हजार सांगा.
पासष्ट हजार.
हो, आता आता आता
आदत वासर आहे. आदत वासर पासष्ट हजार रुपयाला जोडी मित्रांनो. एकच नंबर आदत वासर आहे. बघू शकता क्वालिटी पहा मित्रांनो. खरेदी कुठली होई?
याची कर्नाटक.
कर्नाटक. वासरले क्वालिटीचे असतं आपल्याकडे, वस्तूच एक नंबर.
अहो, कोणी असला रेसवाला तर त्याला देऊन टाकू.
हा कोणी टांग्यावाला शर्यती नाद, ज्याला नाद असेल टांग्याचा तो घेऊ शकतो.
टांगेवाला असला डायरेक्ट आतून बाहेरून तिथून. हो,
काय किंमत आहे याची?
हे सांगायची नव्वद.
नव्वद हजार.
हो,
काय किंमत किंमत काय एवढी?
नव्वद. उजवी साईडला डायरेक्ट हाकलून देऊ ना आपण.
उजवीला हाकलून देऊ.
हो,
कसं आहे करंट कसं आहे?
कारण म्हणजे जायकर बोला तर एकदम फास्ट पळतो.
एकदम फास्ट. ज्याला नाद असेल त्यांनी घेऊन जावा.
ज्याला ना दादा एक्क्याऐंशीला देऊ.
नव्वद एक्क्याऐंशीला फायनल देऊ. नव्वद हजार रुपये ऑफर आहे, एक्क्याऐंशीला द्यायचं आहे मित्रांनो. बघू शकता व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. करण आहे, फुल करंट आहे मित्रांनो. आदत बच्च आहे. ज्याला खरेदी करायचं असेल कॉल करू शकता. एक्क्याऐंशी हजार रुपये फायनल किंमत आहे वासराची. एकच नंबर खोंड आहे मित्रांनो. ही ही खरेदी कुठली?
ती तिकडचीच आहे, कर्नाटक रायबाग.
कर्नाटकचंच आहे, रायबाग
यात्रेचा माल आहे पूर्ण.
यात्रेचा माल आहे.
हो,
आता बाजारात सुरुवात आहे,
बाजारात सुरुवात चालू झाली आता.
चालू झाली आज. आपलं नाव आणि मोबाईल नंबर?
मोबाईल नंबर त्र्याऐंशी नव्वद झिरो आठ अकरा साठ.
लाडू भाऊ बोराडे, चाळीसगाव.
लाडू भाऊ बोराडे, चाळीसगाव. हो.
अशा प्रकारच्या शेती कामाच्या जोड्या, शर्यतीचे वासरं जर खरेदी करायचे असतील आपण लाडू भाऊ बोराडे यांना कॉल करा आणि जोड्या खरेदी करा मित्रांनो. बघू शकता मित्रांनो, दाताला चार दाती खोंडे स्पेशल शर्यतीसाठी मित्रांनो पंकज भाऊ बोराडे यांची ही दावण आहे. पंकज बोराडे यांची ही दावण आहे आणि यांच्या दावणीला अशा प्रकारचे वासरं विक्रीसाठी असतात. आता हे वासरू आहे ना, हे दाताला चार दात आहे.
याचा व्यवहार आता चालू आहे मित्रांनो, बघू शकता. स्पेशल शर्यतीसाठी खोंड आहे.